आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला घरी आणताना हे एकवीस नियम कायम लक्षात ठेवा. शुभकार्याची सुरुवात किंवा कुठल्याही पूजा असो, प्रथम गणरायाची पूजा केली जाते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच वेड लावणारा आपला गणपती बाप्पा लवकरच आपल्या घरी येणार आहे आणि त्यामुळे सर्वत्र गणेशाच्या आगमनाची तयारी जोरदार सुरू झालेली आहे. गणेशोत्सवाचा आनंद घेण्यासाठी शास्त्रानुसार बाप्पाची प्राणप्रतिष्ठा, नैवेद्य आणि गणपती विसर्जनापर्यंतचे हे एकवीस नियम कायम लक्षात ठेवा. नंबर एक, घरात गणपती बाप्पा आणताना घराच्या मुख्य दरवाजावर यजमानांच्या पायावर दूध पाणी घाला, त्यानंतर त्यांचं औक्षण करा. नंबर दोन, गणेश स्थापनाच्या स्थळी थोडेसे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवा, त्यानंतर त्यावर गणपती बाप्पाला ठेवा. तर एक लक्षात ठेवा, गणपती बाप्पाचे मुख हे वस्त्राने झाकून असावे. नंबर तीन, गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी आंघोळ करून शुचिर्भूत व्हा. त्यानंतर कपाळी टिळक लावून जर तुमची मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करा. नंबर चार, गणेश प्राणप्रतिष्ठेच्या आधी घरातील सर्व देवतांची पूजा करून घ्या. नंबर पाच, गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करताना त्यांच्या मुखावरील वस्त्र काढून ठेवा. नंबर सहा, गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर अशा वस्तू ठेवा. नंबर सात, गणरायाच्या चरणी लावण्यात येणाऱ्या दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावावे. नंबर आठ, गणपती बाप्पासमोर विड्याची दोन पानं, त्यावर सुट्टे पैसे, सुपारी असे पाच विडे ठेवावे. नंबर नऊ, गणपती बाप्पासमोर मोदकाचा नैवेद्य दाखवताना त्या ताटाखाली पाण्याने चौकोन मंडल नक्की करावा. नंबर दहा, गणरायाला पंचामृत नक्की दाखवावा. नंबर अकरा, मोदक, पेढे इत्यादी नैवेद्य हे कधीही बॉक्समध्ये ठेवू नयेत, एखाद्या वाटीत किंवा ताटात मांडावे. नंबर बारा, जानवे सोडून मोकळं आणि ओलं करून पूजेसाठी तयार ठेवावे. नंबर तेरा, गणपती बाप्पासाठी कापसाची एकवीस मण्यांची वस्त्रमाळ नक्की करावी. नंबर चौदा, गणपती बाप्पाची पूजा करताना यजमानांनी उपरणं सोहळं घालूनच पूजा करावी. पूजा करताना स्वच्छ आसन असावे. नंबर पंधरा, गणपती बाप्पासमोर पूजेसाठी तांब्या, तामण, पळी इत्यादी भांडे स्वच्छ लक्ख करून छान मांडणी करावी. नंबर सोळा, आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला आपल्या डाव्या हाताला पाण्याने भरलेला तांब्या ठेवावा, तर उजव्या बाजूला फुलपात्र, पळी, तामण ठेवावे. नंबर सतरा, देवाचे सगळे दागिने पूजेपूर्वी किंवा नंतर बाप्पाला नक्की परिधान करावे. नंबर अठरा, आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी एकवीस दुर्वांच्या एकवीस जुड्या नक्की ठेवा किंवा एकवीस जुड्यांचा हार घालावा. सोबतच बिल्वपत्र, तुळस, शमी आणि शक्य असल्यास एकवीस प्रकारच्या पत्री देवाला ठेवाव्यात. सोबतच जास्वंदीची फुलेसुद्धा नक्की अर्पण करा.
नंबर एकोणीस, हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पूजेसाठी आवर्जून ठेवा. नंबर वीस, पूजा सुरू झाली की घरात धूप, दीप, कापूर जरूर लावावे. नंबर एकवीस, तर अशा प्रकारे गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा अतिभक्तिभावाने करावी. महानैवेद्यानंतर महाआरती करावी. तसेच गणपती बाप्पाची आरती दररोज न चुकता दोन वेळेस करावी. तर श्री गणेशा आणि एकवीस अंकांचा अतिशय जवळचं नातं आहे, त्यामुळे बाप्पाला घरी आणल्यानंतर या एकवीस नियमांचं पालन आवश्यक करावं असं शास्त्रात सांगण्यात आलेलं आहे. तर तुम्हाला माझी आजची ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.